नमस्कार, मी गंगाधर तुळशीराम भांगे, बँक ऑफ महाराष्ट्र देगलूरमध्ये हेड कॅशरपासून ते अधिकारी पदापर्यंत काम केलेलं आहे आणि त्या काळामध्ये S C, S T, O B C, Maratha, Lingayat, O B आणि मुस्लिम समाजासाठी वेगवेगळ्या स्कीम्स राबवण्यासाठी मी खूप मेहनत पण घेतलेली आहे. त्या अनुषंगानं संपूर्ण तालुक्यामध्ये आणि आसपासच्या गावामध्ये महापुरुषाच्या जयंतीच्या वेळेसुद्धा भरपूर काम झालेलं आहे. आणि आज जी परिस्थिती पाहतो, ओ बी सी जे थोडाफार प्रमाणात जागृत झालेलं आहे असं म्हणतो आपण, थोड्याफार प्रमाणात म्हणल्यापेक्षा <clears throat> जवळपास नव्वद टक्के हा ओ बी सी समाज आज जागा झालेला आहे, ते त्याचंच फळ बिलकुल आहे. आणि त्या अनुषंगानं लोकसभेमध्ये जेव्हा जे लोक उभं राहतात तेच तेच घराणेशाही, भांडवलशाही आणि जे विचारवंत आहेत ते थोडेसे नाराज होत आहेत की बा तेच ते चेहरे, आणि सर्वसामान्य जनता पण ह्यांना कंटाळलेली आहे की बा तेच ते चेहरे आलेत, विकासाचे कुठलेच प्रश्न सध्या तरी दिसत नाहीत लोकांपुढे. त्याच्यामुळे जनतासुद्धा हैराण झालेली आहे की बा ह्याच ह्याच माणसाला का निवडून द्यायचं, कशासाठी निवडून द्यायचं, हे सगळे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत. त्या अनुषंगानं मी जेव्हा नर्सीच्या महामेळाव्यामध्ये आणि सगळे सोयरेच्या जी आरच्या विरोधामध्ये जे काही हरकतीचे प्रमाणपत्राच्या वेळेला मी जेव्हा जनतेसमोर जात होतो तर तेव्हा मुद्दामून लोक हे प्रश्न मला विचारत होते की सर तुम्ही का भाग घेत नाही निवडणुकीमध्ये. त्या अनुषंगानं मला काही लोकांनी फोर्स केले, काही प्राध्यापक मंडळी असतील, काही डॉक्टर मंडळी आहेत, काही जॉबवाले आहेत, काही बिझनेसवाले लोक आहेत, तर त्यांना असं वाटतं की बा नवीन चेहरा देऊ आपण. आणि देगलूर शहरामधली ही पहिलीच घटना आहे की बा देश पातळीवर आपल्याला एक नेतृत्व करण्याची राष्ट्रीय समाज पक्षाला आपल्याला संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी म्हणून मी लोकांच्या आग्रहास्तव खरं म्हणजे ही निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी दाखल केलेली होती. आणि त्या अनुषंगानंच लोकांमध्ये अशी चर्चा आहे की बा आज म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षानं ओबीसी समाजाला एक संधी दिलेली आहे. धनगर हटकर समाजाचे प्रश्न आज बहु म्हणजे बऱ्याच वर्षापासून पेंडिंग आहेत. या समाजाच्या म्हणजे समाजाविषयी भयानक परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये. या समाजाचे नेतृत्व करणारे पुष्कळ आहेत, पण प्रश्न मांडणारे कोण नाहीत लोकसभेमध्ये. आज आपण काँग्रेस पक्षाच्या उमेदवार निवडून दिला तर काँग्रेस पक्षाचं जे कोणी श्रेष्ठ उमेदवार असतील तेच लोक बोलतील. त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यातला एखादा खासदार बी जरी निवडून गेला राष्ट्रीय पक्षाचा तर त्याला बोलण्याचा अधिकार नाही आहे तिथं. त्या त्या पक्षातला श्रेष्ठी हे बोलत असतात. राष्ट्रीय समाज पक्षाचा एकमेव मीच खासदार असल्यामुळं, खासदार होऊ शकल्यामुळं कदाचित मला सर्व समस्याचे तिथं मला संसदेमध्ये मांडण्याची संधी मिळणार आहे. गोरगरीब लोकांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, बेरोजगार असेल, रोजगार रोजगार निर्मिती तर कुठल्याच नाही आपल्या जिल्ह्यामध्ये, ते असेल, महिलांसाठी काहीतरी म्हणजे सकाळपर्यंत महिला ही कामामध्ये बिझी असतात, पण दुपारच्या वेळेला त्यांचा वेळ हा निव्वळ म्हणजे फक्त वाया म्हणजे वायाच जात असतो. तर त्या अनुषंगाने त्यांना काहीतरी घर म्हणजे गृहउद्योग वगैरे सारखी स्कीम्स राबवण्याची माझी कल्पना आहे की जेणेकरून त्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडेल. आणि सध्या जी एक म्हणजे गव्हर्नमेंटकडनं जे फक्त म्हणजे पैसे कमवा, घरात बसून पैसे कमवा ही जी वृत्ती आहे ही फार घातक आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा आपण म्हणतो श्रेष्ठ रयतेचं राज्य होतं, पण शिवाजी महाराजांनी कसं केलं, कष्ट करायला सांगितले, ऐतखाऊ पद्धतीनं पैसे असं हे जमा करायला त्यांनी सांगितलेलं नाही आहे. पण आज ही वृत्ती बळावत आहे. त्या अनुषंगानं प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय शेतीसारख्या ठिकाणी मजूर मिळत नासे झालेले आहेत. व्यवसायामध्ये सुद्धा बरेचशा अडचणी तयार झालेल्या आहेत. कारखान्यामध्ये सुद्धा आजकाल म्हणजे मजुरांची खूपच म्हणजे कमतरता भासत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींनी व्यापारी वर्गसुद्धा त्रस्त झालेला आहे. जी एस टीसारखे प्रश्न असतील, टॅक्स हे सर्वसामान्य जे लोक टॅक्स भरतात, जे एम्प्लॉई लोक आहेत त्यांच्या पगारातून जो काय टॅक्सचा पैसा जात जात आहे तो म्हणजे भरपूर प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये वाढ झाली आहे टॅक्समध्ये. पण त्या म्हणजे टॅक्सच्या पैशाचा कसा विनियोग होतो, कसा वापर केला जातो हे आपण पाहतोय. नको त्या योजना आज सरकारकडनं राबवल्या जात आहेत. शेतीमालाचा असं प्रश्न असेल तर शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर भाव शेतीमालाला मिळत नाही आहे, त्याच्यामुळे शेतकरी खूप अडचणीत असतो. आणि मग शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी शेतकरी कर्जमाफी योजनासारखे हे प्रयत्न सरकारतर्फे केले जात आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही आहे, फक्त त्यांच्या शेतीमालाला योग्य भाव देण्यात यावा हे एक प्रश्न मी बिलकुल संसदेमध्ये मांडणार आहे. आणि तरुण मुलांना हाताला रोजगार नसल्यामुळं आजकाल ही तरुण पिढी फक्त मोबाईल बघून बघून नको ते प्रोग्राम बघल्यामुळं वाया जात आहे. आणि ज्या ग्रामीण भागातील जे तरुण वर्ग आहे हे आपल्या रोज म्हणजे रोजंदारीसाठी रोजगार मिळवण्याच्या उद्देशानं आपली फॅमिली घेऊन म्हणजे पुणे, मुंबई किंवा म्हणजे आपल्या नांदेड जिल्ह्यात जवळपास असलेले हैदराबाद, निजामाबाद ठिकाणी स्थलांतरित होत आहे. पण घरचे जे सिनियर मंडळी आहेत, त्यांचे आई वडील असतील, आजोबा असतील, हे मात्र ग्रामीण भागामध्ये म्हणजे आपण जर पाहिलो तर हे सिरियस म्हणजे खूप गंभीर प्रश्न आहे. तेव्हा हे ग्रामीण भागामध्ये हे म्हणजे थांबलेले आहेत हे लोक, पण त्यांचे मुलं मात्र सिटीमध्ये आहेत. तर त्या अनुषंगानं त्यांची जी जी काही व्यवस्था असेल, त्यांचं दवाखान्याचं म्हणजे प्रॉब्लेम असेल, शेतीचा प्रॉब्लेम असेल, तर ते प्रश्न सोडवण्यासाठी कुठलंही सरकार सरकारकडे योजना नाही आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन रोजगारासाठी कुठलाही या दहा वर्षात तरी कुठलाही कारखाना नवीन आलेला नाही आहे. मोठे प्रकल्प तर फार दूरची गोष्ट आहे. तर त्या अनुषंगानं या भागामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D सारखे प्रोजेक्ट म्हणजे करून नवीन नवीन उद्योग सुरू करण्याची आमची कल्पना आहे. त्याचा आराखडा पण आपल्याकडे तयार आहे.
त्या अनुषंगानं सगळ्या जनतेला एकच म्हणजे मला विनंती अशी करावीशी वाटते की बाबा, ही पहिली संधी देगलूर तालुक्याला आपल्याला मिळालेली आहे. या देगलूर तालुक्याचं नाव जर देशभरात करायचं असेल तर मला एकदा संधी द्यावी आणि मग तुम्ही पाहताल की बाबा नांदेड जिल्हा हा कसा म्हणजे आपल्या देशाच्या नकाशावर कसा उठून दिसेल. ह्यासाठी आपण प्रयत्नशील राहू आणि या कामासाठी आपण सर्वजण मदत कराल मी अशी आशा बाळगतो, थांबतो. धन्यवाद. नमस्कार.